नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज संसदेमध्ये विशेष संसदेमध्ये पहलगाम हमला आणि सिंदूर ऑपरेशन या संदर्भामध्ये फलित काय या संदर्भात अभिव्यक्ती ह्या चॅनलवर माजी खासदार कुमार केतकर यांची मुलाखत आणि त्या मुलाखतीच्या अनुषंगानं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. संसदेमध्ये पहलगाम हमला आणि सिंदूर ऑपरेशनच्या संदर्भात जी चर्चा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पार्टी याच्यामध्ये झाली आणि ही चर्चा यामध्ये विरोधी पक्ष विरोधी पक्षातर्फे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी तसेच कुमार गोगोई तसेच आमचे खासदार संजय राऊत आणि इतर विरोधी पक्षाचे खासदार आणि तसेच सरकारतर्फे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भाषणं आणि यामध्ये काँग्रेसतर्फे काही वक्त्यांची भाषणं चांगली झाली, परंतु त्याला उत्तर देताना गृहमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सक्षमतेने त्याला उत्तरं दिली नाही, त्याच्यातनं काहीच निष्पन्न झालं नाही असं एकंदर कुमार केतकर यांचं म्हणणं आहे. कारण विरोधी पक्षांनी जे प्रश्न विचारले, पहलगाम हमला झाला तो भारताच्या अंतर्गत ठिकाणी झाला, मग त्या ठिकाणी संरक्षण व्यवस्था होती की नव्हती, त्यानंतर पाकिस्तानवर भारतीय लष्कराने केलेला हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानची तळ उद्ध्वस्त झाली आणि त्यामध्ये भारताची हानी किती झाली या संदर्भात अपेक्षित विवरण विरोधी पक्षांना अपेक्षित असताना ते काही मिळालं नाही. आणि हल्लानंतर विजय कोणाचा हा प्रश्न आला तर त्यामध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही सकारात्मक उत्तरं देऊ शकले नाही. त्यावरून एकंदर चित्र असं की गृहमंत्री असोत किंवा पंतप्रधान असो, संसदेला त्यांनी दिलेली माहिती ही पूर्ण नव्हती. ज्या अपेक्षेने विरोधी पक्षांनी प्रश्न उपस्थित केले त्या पद्धतीने उत्तर सरकारतर्फे मिळाले नाहीत. सरकारने मिळवलेले स्क्रिप्टप्रमाणे, आखलेल्या योजनेप्रमाणे या ठिकाणी भाषणं केली आणि समर्थन केलं आणि त्या पद्धतीनं जे मीडिया आहे, गोदी मीडिया म्हणा किंवा राष्ट्रीय मीडिया मीडियाने तशा प्रकारे त्याचं एकंदर विवरण केलं. याच्यावरून ज्या ज्या काही घटना आहे की यामध्ये परदेशी विदेशी हस्तक्षेप होता का किंवा अमेरिकेने हस्तक्षेप करून या ठिकाणी युद्ध रोखलं का, तर या ठिकाणी अनेक वेळा ट्रम्प यांनी आम्ही हस्तक्षेप केल्यामुळेच युद्ध रोखलं असं, परंतु राहुल गांधी यांनी विचारलेले प्रश्न की ट्रम्प हे खोटे बोलतात या संदर्भात खुलासा पंतप्रधानांनी करणं आवश्यक होतं, परंतु या ठिकाणी चीनचा खुलासा झाला किंवा ट्रम्प अमेरिकेच्या संदर्भात खुलासा झाला. त्यामुळं या अधिवेशनामध्ये जे काही प्रश्न विचारले त्याला सरकारनं गोलमेल उत्तरं दिलेली आहेत. यावरून आता पुढचं काय वाटचाल करायचं हे लोकांनी समजायचं आहे. यावरून भारतीय जनता पार्टीचं शासन हे कुठेतरी गोंधळलेलं आहे आणि हे आपली वस्तुस्थितीपासून दूर लोकांना ठेवू शकत पाहत आहेत आणि हिंदू मुस्लिम या बेसवरच सरकार हस्तक्षेप करायचं आणि सरकार आपल्या ताब्यात ठेवायचं असं एकूण चित्र आहे. आणि निवडणूक आयोग, E D, C D, C B I ज्या काही स्वायत्त संस्था आहेत या स्वायत्त संस्था आपल्या हातात ठेवून निवडणुकीमध्ये गडबड करून एक मॅन्युप्युलेट गोष्टी घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. आणि लोकशाही जर टिकवायची असेल तर आता जनतेला यामध्ये काहीतरी मार्ग काढावा लागेल असं एकूण सूत्र आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.